मरण पत्करू पण यांना शरण जाणार नाही अशी आमची भूमिका असलेले 20 आमदार आहेत आणि खासदार आहेत. ज्यांना जायचं ते बेमान शेण खायला गेले ह्यांच्याबरोबर, आम्ही कशाला जाऊ? आम्हाला स्वाभिमान आहे या maharashtraचा, मराठी मातीचा, मराठी म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हाला घडवलं आहे, आम्हाला त्याचा अभिमान आहे. माझं परत मागणं आहे, उदय सामंत उद्योगमंत्री यांना मुख्यमंत्र्यांनी तात्काळ maharashtraत परत पाठवायला पाहिजे. काय करतात तिकडे बसून ते? काय करतायत काय ते? तिकडे शिंद्यांचेच आमदार फोडायला गेले आहेत, मला परत सांगतोय मी.
हा, तोच प्रश्न आहे की उदय सामंत
आणि ते आता सारवासारवी करतात भांडं फुटल्यामुळे.
हे शिंदे गटात फूट पाडतायत आणि त्यांना कोणाचा आशीर्वाद आहे?
कोणाचा असणार? एकनाथ शिंदेला कोणाचा आशीर्वाद होता? अजित पवारांना कोणाचा आशीर्वाद होता? फाटाफूट शिरोमणी Delhi त बसलेत ना इथे, गुरु महाराज इथे बसलेले आहेत.
शिंदे कोणाला नको झालेत मग आता?
शिंदे हे उद्या नरेंद्र मोदींनाही नकोसे होतील आणि फडणवीसना नकोसे झालेलेच आहेत. मी भारतीय जनता पक्षाचं अंतरंग माझ्या इतकं कुणीच ओळखणार नाही. मी सातत्यानं ह्यांच्या कटकारस्थानावरती पक्षांतर्गत आणि बाहेरही बोलत राहिलो. अटलजी होते, अडवाणी साहेब होते, प्रमोदजी होते, तोपर्यंत आमचं बरं झालं होतं. पण गेल्या 10 वर्षामधलं प्रत्येक दिवस हा शिवसेनेविरुद्ध कटकारस्थानामध्ये Delhi त आणि maharashtraत गेला.
uddhav thackeray आणि शरद पवार केंद्रात जातील भाजपसोबत असा दावा बच्चू कडूंनी केलेला आहे.
बच्चू कडूंनी स्वतःविषयी बोलावं, स्वतःविषयी बोलावं, त्यांच्या राजकारणाविषयी बोलावं. पवार साहेब कुठे, uddhav thackeray साहेब कुठे, हा जरा लेवलला बोललं पाहिजे सगळ्यांनी.
आणि एका ST महामंडळाचा मध्ये जवळपास कंत्राटी बसेस घेण्याचा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिला होता, पण आता वर्तमान मुख्यमंत्र्यांनी तो आदेश रद्द केला आहे. साधारणतः 2000 कोटीचा घोटाळा.
2000 कोटीचा घोटाळा एकनाथ शिंदे आणि भरत गोगावले तेव्हाचे ST महामंडळाचे ते अध्यक्ष होते, या दोघांनी मिळून केला. 2000 कोटीचा घोटाळा. राज्याचे मुख्यमंत्री तेव्हाचे एकनाथ शिंदे आणि घाईघाईनं ST महामंडळाचं अध्यक्षपद ज्यांना दिलं ते भरत गोगावले, या दोघांनी मिळून केलेला 2000 कोटीचा घोटाळा हा उघड झालेला आहे. खरं म्हणजे ह्यांच्यावरती आर्थिक अफरातफरीचे गुन्हे दाखल केले पाहिजे, maharashtraची तिजोरी लुटल्याचा गुन्हा दाखल केला पाहिजे, EOWने तपास केला पाहिजे आणि त्यानंतर या तपासाची सूत्र ईडीकडे द्यायला पाहिजे. बघूया ईडी काय करताय.
उद्याच्या मेळाव्याच्या निमित्ताने रस्सीखेच पाहायला मिळते, बॅनरबाजी होते, बांद्यामध्ये जाऊन बघितलंय, जयंतीच्या निमित्ताने मोठं राजकारण केलं जातंय.
राजकारण आम्हाला करण्याची गरज नाही. माननीय uddhav thackeray शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, ठाकरे हेच शिवसेनेचे नेतृत्व करतात. हा, शिंदे कधी टपकले? जोपर्यंत अमित शाह आहेत तोपर्यंत शिंद्यांचा अवतार आहे.
परत ऐका, जोपर्यंत अमित शाह आहेत तोपर्यंत शिंदेंचा अवतार टिकेल. हा तात्पुरता अवतार जो निर्माण केलेला आहे, ते जे आता निर्माण करतात ना आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्यातून सगळे हे बुडबुडे निर्माण करतात, तसे बुडबुडे आहेत. अमित शाह का खेल खत्म होगा तो एकनाथ शिंदे का खेल अपने आप खत्म होगा.
तर सुप्रीम कोर्टामध्ये छगन भुजबळ महाराष्ट्र सदन घोटाळ्या प्रकरणी प्रकरण आलं होतं.
बस.
कोर्टाने ही याचिका फेटाळलेली आहे, मोठा दिलासा दिलेला आहे.
त्यातच नवाब मलिकांनाही दिलासा आहे अॅट्रॉसिटी कायद्याच्या संदर्भात, नवाब मलिकांना.
कोणाला कोणाला? नाही नाही, ठीक आहे ना, आता हळूहळू सगळ्यांना दिलासे मिळतील. पक्ष बदललेले आहेत, आम्हाला दिलासा मिळणार नाही. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले सगळ्यांवर आणि आम्ही का पक्ष बदलणार नाही, आम्ही सहन करू आणि सहन केलं आहे.
एक
उत्तमराव जानकर तुम्हाला भेटायला येत आहेत ईव्हीएमच्या प्रश्नावरती आज. ते सत्याग्रह पण करणार आहेत जंतर मंतरवरती. ईव्हीएमच्या बाबतीमधलं प्रश्नचिन्ह अजूनही लोकांच्या मनात आहे.
बघा, उत्तमराव जानकर हे maharashtra त निवडून आलेले आमदार आहेत. त्यांना खात्री वाटते की त्यांना जे मताधिक्य मिळालं त्यापेक्षा जास्त मताधिक्य त्यांना मिळायला पाहिजे होतं, असं आमच्या अनेकांना वाटतं. जे आमचे लोक पराभूत झाले ते अजून म्हणतात आमचा पराभवच होऊ शकत नाही. जे आमचे 20 आमदार जिंकून आले त्यांना वाटतं की आमचं मताधिक्य अधिक जास्त असायला पाहिजे होतं. हा EVMचा घोटाळा नक्कीच आहे आणि उत्तमराव जानकर आणि इतर काही त्यांचे प्रमुख लोक सहकारी निवडणूक आयोगाला भेटणार आहेत, इथे आंदोलन करणार आहेत. थोडं उद्या 23 जानेवारीला ते आंदोलन करतायत. आता आम्ही हिंदू हृदय सम्राटांचा जन्मदिवस असल्यामुळे आम्हाला maharashtra त जावं लागतं, नाही तर आम्ही सगळे त्या आंदोलनात सहभागी झालो असतो. पण आम्ही सांगू की जेव्हा अधिवेशन सुरू असेल तेव्हा पुन्हा तुम्ही आंदोलनाला या. maharashtra तले महाविकास आघाडीचे आम्ही सगळे लोक तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ.
पीक विम्याचा मोठा घोटाळा झालाय, 5,000 कोटीचा घोटाळा असा दावा केला जातो.
कोण?
1 रुपयामध्ये पीक विमा देण्याच्या संदर्भात सगळ्यात जास्त प्रकरण बीडमधले आहे, 1,25,000.
पण त्या घोटाळ्याचं समर्थन केलेल्या कृषी मंत्र्यांनी तुमच्या काल पाहिलं असेल, 2-4% घोटाळा भ्रष्टाचार होणारच. त्याच्यावर जितेंद्र आव्हाडांनी उत्तर दिलंय की पीक विम्याची उलाढाल किती लाख हजार कोटीमध्ये पहा आणि त्यातले 4 कोटी काढा, 4% काढा, मग ते 4% किती हजार कोटी होत आहेत, म्हणजे किती हजार कोटीचा घोटाळा आधीच्या मंत्र्याने केलाय त्याच्यावर बोला. म्हणजे खुलेआम भ्रष्टाचाराचं समर्थन करणारे मंत्री आज या मंत्रिमंडळामध्ये आहेत. चला, thank you.
Sir, Davos से दावा किया जा रहा है, दावोस से दावा किया जा रहा है कि एमएलए और सांसद जो है वो संपर्क में कभी भी टूट सकते हैं.
दावोस में उद्योग मंत्री इसलिए जाते हैं, इंडस्ट्री मिनिस्टर, कि अपने स्टेट के लिए उद्योग लाए, इन्वेस्टमेंट लाए, हाँ, राज्य का विकास करे, और इसलिए सरकारी खर्चे से जाते हैं. लाखों रुपया खर्चा होता है, करोड़ों रुपया. लेकिन हमारे उद्योग मंत्री वहां जाकर इन्वेस्टमेंट की बात नहीं कर रहे, दावोस में बैठकर क्या बोल रहे हैं? हम इतने विधायक तोड़ने जा रहे हैं, हम उतने सांसद तोड़ने जा रहे हैं, कांग्रेस के इतने विधायक एकनाथ शिंदे को मिले, एनसीपी के इतने मिले, uddhav thackeray साहब के इतने मिले. ये उनका काम है था उसमें बैठ कर. मेरी मांग है मुख्यमंत्री से, वहां बैठे मुख्यमंत्री फडणवीस जी, ऐसे इंडस्ट्री मिनिस्टर को ताबड़तोड़ maharashtra में वापस पार्सल भेज दीजिए उनका.
Zee 24 Taas.